36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मनरेगा पथ्रोट अंतर्गत 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर असलेल्या गावातील मुख्य रस्त्याचं बांधकाम करण्यास दिरंगाई होत असल्यामुळे अल्टिमेटमनुसार बुधवारपासून ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांकडून उपोषणाला सुरुवात करण्यात आली होती. त्याचा धसका घेत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपविभागीय अभियंत्यांनी उपोषण मंडपाला भेट देऊन मंगळवारपासून काम सुरू करण्याचं लेखी आश्वासन देऊन उपोषण समाप्त केलं आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर सरपंच नंदा राऊत, उपसरपंच अतुल वाड, ग्रामपंचायत सदस्य सुनंदा वानरे, संध्या वडदकर, अरुण लिल्हरे, सचिन जलोरे, योगेश मोहोड, शोभा काळे, दीपाली मामनकर, रुपाली वर्मा आणि सीमा दांडगे यांनी काल 21 ऑगस्टपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. सदर उपोषण मंडपाला गावातील सर्व स्तरातील लोकांनी भेट देऊन आपला पाठिंबाही दर्शवणं सुरू केलं होतं. येथील बसस्टँड ते आर्य समाज मंदिर चौकापर्यंत असलेल्या 500 मीटर लांबीच्या रस्त्याची स्थिती खूपच दयनीय झाली आहे. ग्रामपंचायतच्या मागणीनंतर शासनाकडून मनरेगा अंतर्गत या कामावर 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. सर्व सोपस्कार आटोपल्यानंतरही भूमिपूजनवरून कामाला सुरुवात करण्यास एका कारणावरून दिरंगाई केली जात होती. पावसाळ्यामध्ये या रस्त्यावर खूपच मोठमोठे खड्डे पडून लहान मोठ्या अपघाताची मालिका सुरू झाल्यानंतर गावकऱ्यांच्या संतापाचा सामना ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना दररोजच करावा लागतोय. त्यामुळे तात्काळ काम सुरू करण्याबाबत उपोषणाचे शस्त्र उगारण्यात आले होते. उपोषण सुरू होताच सार्वजनिक बांधकाम विभागाने सदर विषयाचा धसका घेत उपविभागीय अभियंता अभयकुमार बारब्दे यांनी तातडीने उपोषण मंडपाला भेट देत मंगळवारपासून थेट बांधकाम सुरू करण्याचं लेखी आश्वासन देऊन उपोषण करताना ज्यूस पाजून उपोषण समाप्त केलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.